बोल. आता एवढं बोलवतो, ये ये.
काय तू भेटत नाही, काय नाही.
अरे काय सांगू तुला, ती वहिनी नाही का आमची, तिचा म्हणजे हा कोणत्याही गोष्टीला डाऊट घेते ते. एक तर तिचं टेन्शन यायला लागलंय मला, घरी काय बोलती का, सारखी नजरच आहे माझ्यावर तिची.
तुला म्हणजे सांभाळून ना.
सांभाळून काय, आता तू बोलतो की माझ्याशी रोज फोनवर बोलायचं, रोज भेटायला यायचं, मग कसं आता काय करायचं मी?
नाही, तू फोन पण लावायचं बंद केलं आता सध्या, बोलायचं बंद आहे तुझं जास्त करून.
आता रोज तर बोलते जास्त, म्हणजे ते एक तर वहिनींचं जरा हे म्हणून, बाकी काही नाही.
नाही, तिकडनं आल्यापासून तुझं जरा म्हणजे बोलणंच कमी झालेलं आहे.
अरे आता काय सांगू, मी तर ठीक आहे, आता चाललंय माझं स्टडी वगैरे. आणि तुला काम करायला सांगितलं, तुझं पाहिलं का नाही अजून?
काम चालूच आहे की माझं.
कसलं काम? काय इकडे तिकडे फिरत असतो नुसतं आणि म्हणे काम करतो.
अरे पण कामाचे आता सध्या लागे नाहीत लवकर. पण विषय काय आहे, आपण तुझं एक टेन्शन वेगळंच. आता काम कर काम कर, सारखं काम करून बघ अंगा मांस राहिला का माझ्या, लागेल तसली कामं करतोय.
असं नाही, असं परमनंट जॉब कर ना काहीतरी. असं कसंही फिरणं बरोबर वाटतं का तुला?
अरे पण परमनंट जॉब आता सध्या भेटतोय कुठे? भेटतोय का? आता जिथं जाईल तिथं कॉन्ट्रॅक्ट चालू आहे.
आणि समज आता उद्या जर लग्न करायचं ठरलंच तर तू घरच्यांना काय सांगणार आहे?
बरं मला एक सांग, परमनंट जॉब जर मला बघायचा असता तर मी तुझ्याकडे कशाला बघितलं असतं?
म्हणजे
म्हणजे तू आता कशात काय नसताना एवढं प्रेम करते, परमनंट झाल्यावर कशावर तू करशील प्रेम?
म्हणजे असं काय बोलतोय? मी सांगतेय जस्ट की परमनंट हो म्हणून, आणि घरच्यांनी उद्या विचारलंच तर तू सांगणार काय आहेस मग?
परमनंट नाही, परमनंट काय आणि टेम्पररी काय, काम ते काम असतं.
अरे ऍटलिस्ट आपल्या फ्युचरचा तरी विचार कर ना.
फ्युचरला आता तुझं शिक्षण झालंय, माझं चालूच आहे.
एक तर आधीच वहिनीने डाऊट आलेला आहे माझ्यावर, आणि जर झालंच तर ते घरचे विचार घेणारच आहेत लग्नाचा.
बरं मला एक सांग, तुझ्या घरातल्यांचं कोणाचं शिक्षण झालंय तुझ्या एवढं, त्यांना एवढं नॉलेज आहे?
मग आपल्या फ्युचरचं काय?
तू हे बोलायला बोलवलं का इथं सारखं फ्युचर फ्युचर फ्युचर?
अरे पण आपल्यासाठीच बोलते मी.
सोड ना ते विषय. नाही त्या बाबतीत जर बोलायचं असेल ना, नको, तुला मान्य असेल तर हा म्हण, नसेल तर नाही म्हण.
अरे डायरेक्ट एवढ्या टोकावर कुठे जातोय?
मग काय तू सारखं एकच आहे, सारखं तुझं एकच बोलणं असतंय.
बरं ठीक आहे, जाऊ दे, सोड, नंतर बघू आपण फ्युचरचं. सॉरी.
लवकर तुम्हाला दाखवते मी.
कुठे हे?
अहो खरंच तर या इकडं, हळू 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 या, या लवकर.
काय हे सांगत तू? सावकाश आहे का इथं नक्की? आयुष्यपत
काय चाललंय किरण?
अरे काय चाललंय तुमचं?
काय नाही,
उठ उठ लवकर.
हं?
हा तुम्हाला मी सांगत होते ना, किती दिवस झाले तुम्हाला सांगते मी. हा तुम्हाला
अरे किरण, हे विचार पण नाही केला राव मी. हे
लय बहीण लय गुणाची वाटते ना तुम्हाला, लय बहीण गुणाची वाटते. बहीण काय गुण उधळती तुम्हाला माहिती आहे का? हा हे असलं याचं तोंड बघा कसलं गुंडावानी दिसत आहे.
आम्ही प्रेम केलं
दादा खरंच प्रेम आहे आमचं.
अरे प्रेम बिम
कसलं प्रेम प्रेम ह्या
खरंच.
काय करतोय यो?
वयात, ह्या एवढ्या एवढ्याशा वयात तिला प्रेम बिम सुचायला लागले. हा तुमचे लक्ष नाही. तुम्हाला 10 वेळा सांगितलं मी की पोरीकडे लक्ष द्या, पोरीकडे लक्ष द्या, पण नाही. माझी बहीण लय गुणाची आहे, लय गुणाची आहे, आणि बहिणीकडे चांगली गुण उधळती.
फार मथुराच पाण्यात घातली, आई बापाचं नाव धुळेलाच मिळवलं राव तो.
दादा खरंच प्रेम आहे आमचं.
कशाचं प्रेम हे तुमच्या लाडामुळे झालंय सगळं. सांगते ना बहिणीवर विश्वास ठेवू नका. हा मोबाईल घेऊन दिला 12,000चा, सगळं सगळं. मला मोबाईल नाही पण बहिणीला मोबाईल दिलाय का? आता बहीण अभ्यास करती, कशाचा अभ्यास करत आहे? असल्या मुसळ्या तोंडाच्याला मेसेज करत असन.
ह्यासाठी शाळेत घातलं होतं का लांब? किती पैसे खर्च केलेत मी?
दादा आता मी काही शिक्षणात कधी कमी पडली आहे का?
अरे मग इकडं कमी नाही पडली, इकडं कमी पडायला पाहिजे होती.
हा इथं जास्त चाललंय गुन्हा उधळणं. हा ते पण हे असलं पोरग
प्रेम.
ही अपेक्षा नव्हती राव. ह्यासाठी पुण्याला पाठवलं होतं का 20-20 40-40 डोनेशन भरून? हा
महिन्याला वरून 10-10 हजार पाठवत आहे, महिन्याला वरून 10-10 हजार पाठवत आहे, आणि उधळती ह्या सुतळी आणि केसाच्यावर. हा
मी कुठं कमी पडलोय ते दाखव.
दादा तू नाही पडला कुठे कमी, पण आमचं खरंच प्रेम आहे.
हे वय आहे तुमचं प्रेम करायचं? हा वय आहे का तुमचं प्रेम करायचं? तुमच्या वयाच्या बद्दल असतो तर आम्हाला काय सुद्धा कळत नव्हतं. आणि आता
बरं ऐक, प्रेम आहे ना?
दादा
आहे ना प्रेम? काय करतोय ह्यो? किती कमावतो ते सांग मला.
हा हा महिन्याला काय याची इन्कम काय ते सांगा आम्हाला.
चल हा बोल.
तुम्हाला सुखी तरी गिळाय तरी घालू शकतो का तुम्हाला माणूस?
7,000 माझं दुकान आहे.
7,000 दुकान, 7,000 तुला आता कुणी बाजारात लिंब तरी देईल का 7,000?
मी त्याला सांगितलंय, तो काम वगैरे बघतोय, करेल तो, असं नाही.
ते जाऊ द्या, आई बापांनी रुपयाला कमी केले नाही. भाऊ हा भाऊ म्हणायचा 10,000 पाठवतो महिन्याला, 10-10 हजार. कधी बायकोला साडी घेतली नाही पण बहिणीला 10-10 हजार पाठवतो. आणि बहिणी अशी गुण उधळती, असल्या सुतळी आणि तोंडाच्यावर नुसते पैसे उधळती. हा
बरं किती कमावतो तू?
माझं दुकान आहे.
हा बरं कमावतो किती?
7-8 हजार रुपये पडतात महिन्याला.
अरे बावळाटा, 7,000 रुपये माझ्या रिचार्जला जातात घरात. हा तो 7,000 कमी होतोय.
दादा
मी चालू आहे माझं काम हुडकायचं चालू आहे, तिला माहिती.
काम हुडकायचं ह्या वयात, काम हुडक. आणि लग्न झाल्यावर काय करतो? हा हे वय तुझं काम हुडकायचंय का? सेटल व्हायला पाहिजे होतं ना, लग्नाचा एवढा जोर आहे ना तर सेटल व्हायला पाहिजे होतं.
आता पण मी त्याला तेच सांगत होती जॉब बघ.
अरे कोड तोंड दाखवायची लायकीच नाही ठेवलं तो. तू का बस,
गप बसा तुम्ही, नका लय बडबड करू आता. किरणबाई शांत राहा.
अजिबात तसलं प्रेम भीम चालणार नाही इथं, सांगून ठेवतोय.
दादा
अजिबात नाही. ज्यावेळेस ह्यो 1 लाख रुपये महिना कमी ना त्यावेळेस मी सहखुशीने याच्याकडे लग्न लावून देणार आहे.
हा तवा यायचं तोंड घेऊन सांगायला, आता गप बसायचं. भाऊ लय विश्वास ठेवलाय भावानी, मला तोंडा पाडली 10 वेळा.
दादा एवढं काय बोलताय तुम्ही, थोडंफार माझा पण विचार कर ना.
बरं तुला 1 लाख रुपये महिना कमावे किती दिवस लागतील?
काय का तोंड याला बोलायला?
सांग ना.
वर्षभरात मी देतो तुम्हाला 1 लाख रुपये कमवून.
बघायचं तोंड ह्याच्यात.
6 महिन्यात आहे ना, 6 महिन्यात 1 लाख नाही कमवून झाले तर हिच्या लग्नात बुंदी वाढायची.
हा
दादा असं काय बोलतोय?
तुझं लग्न फायनल, मला काही सांगायचं नाही.
पण
बास लय झालं.
ते आले स्थळ द्या लावून हिचं लग्न.
हेला इंजिनियर सांगून आलेला आहे माहिती का, दळभद्री भोकाचं.
मोठे मोठे स्थळ पडले. माझा भाऊ डॉक्टर आहे, त्याचं स्थळ पडले, पण आम्ही म्हणतोय नको पोरगी शिकती पोरगी शिकती, पण पोरगी चांगलं नाव कमावती भावाचं आई बापाचं.
अरे काय याची लायकी काय आहे? सांग ना तू.
पण दादा पैसे बघून तर कोण प्रेम नाही ना करत.
हा किरणबाई पैसे वाचून आता काय नाही राहिलं जगात, पैसा आहे तर सगळं आहे. का दुकानात गेली तर तुला काय कोणी म्हणणार नाही बाई तुझं मन लय चांगलं आहे, जर साखर घेऊन जा 2 किलो, जर तेल पिशवी घेऊन जा, असं कोण नाही म्हणायचं. हा ना डोक्यातला गैरसमज काढून टाका, आजकाल जगात पैसा आहे तर सगळं आहे. हा उद्या आणि पळून आणि खायला काय घालायचं? हा इथं बापाच्या घरात कधी ताट उचलून माहितीये का? आणि तिथं जाऊन मग काय ह्याची खरकटी काढत बसायची का? हा
दादा सांग ना मग.
अरे किती लाड केले, लाड किती केले तुझे. गाडी म्हणलं गाडी चालवायला शिकवली, शिकवली का नाही?
हा बुलट म्हणली बुलट, आता फक्त इमान शिकवायचं राहिलं होतं तरी पण हिला काय.
काय लावलंय?
अयो
हा मागाशी दलून बघतोय कालवा लय लावलाय.
कोण तुम्ही?
अरे तुझा काय संबंध बोलायचा,
हा तुझा संबंध म्हणजे इथला कोण आहे? मी
कोण असतं ना आम्हाला काय करायचे?
मला काय माहिती.
किंग आहे.
किंग आहे.
किंग म्हणजे माझं आहे.
किंग असो आता.
हा असा ना मग
अगो बाय बरं असं ना आम्ही काय तुमचं
हा असं ना म्हणजे
आता आम्ही काय तुमचं नुकसान केलं उभा राहिलोय.
नुकसान म्हणजे तुम्ही मलाच बोलताय.
मग कोणाला बोलायला पाहिजे?
अरे माझंच वावाल आणि माझ्यावर दादा गेली का? हा
सॉरी बर का, तुमचं वावर आहे का?
आता आवाज खाली करत जा.
बर बर.
सांगितले ती गवत काल आता.
आता गवत कामून काढायचं आम्ही?
दादा जाऊ दे ना राव, माहिती नव्हतं आम्हाला.
काय दादा काय लावलं इथे?
हा
अहो आम्हाला काय माहिती तुमचं वावर आहे म्हणून.
चल दादा
माहिती बिहिती.
हे बघ माझा घरगुती विषय आहे, तू लांब राहा पळ.
आपण.
हा
ए नीट बोलला का? माझ्याच वावलात आणि मला धमकी, तसलं चालणार नाही.
अहो दादा धमकी देतोय का? आम्ही आता बोललोय इथं काय केलंय दुसरं?
बरं काय करू सांग ना, आम्ही काय करू?
मी ऐकून घेणार नाही.
पण आम्ही जातो आता इथून.
ही लिंब बिंब घालून द्या मग जा.
आता काय
हे लय बोलते ना
अरे डोक्यावर
येडबीड लागलं काय?
बोला म्हणतो राव. तू का बे?
पडलंय का काही?
तुझ्यामुळे झालंय सगळं बावळट.
अहो मी कुठं काय केलंय ते मी नाही ओळखत त्यांना.
ओळखत नाही तुझ्या
कशाला महिला घेऊन इथं बसलो?
ए जा पळ, जा तू पळ, जा, अजिबात दिसू नको.
सुतुल्यावाली सुतुलेवाली.
चल नाही काय करत, चल
दादा.
ओ जा
चल इकडे,
ए
जा.
चल किरण इकडे
निघा
ए किरण
चल,
निघा
हो पुढे तुम्ही.
चल हो, चल.
तुमच्या आईच्या गावात.